ते अजितदादा पवार आपल्यातून निघून गेले. आज इथं सर्वपक्षीय या बैठकीला उपस्थित माजी मंत्री सुभाषरावजी ठाकरे, आमदार श्यामभाऊ खोडे व जिल्हा अध्यक्ष चंद्रकांतदादा ठाकरे, जिल्हा अध्यक्ष भाजप पुरुषोत्तम भाऊ चितलांगे, या कार्यक्रमाला सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित आहे व सर्व समोर असलेले सन्मान्य प्रत्येक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व बंधू आणि भगिनी, आज दादा आपल्यातून निघून गेले असं स्वतःला आम्हाला तरी वाटत नाही की दादा आपल्यातून निघून गेले. खरोखरच त्या दिवशी आम्ही जसं आम्हाला कळलं तसं आम्ही बारामतीला निघालो. शंभर किलोमीटर अगोदरपासून दादाचे दादा तुम्ही परत या असे बोर्ड प्रत्येक ग्रामीण भागात, प्रत्येक शहरातनी रोड साईडला प्रत्येक बोर्ड लागले होते, दादा तुम्ही परत या. बंधूंनो, मी त्या बारामतीवाल्यांचं आणि महाराष्ट्रवाल्यांचं प्रेम बघितलं. दादाविषयी त्यांच्या ज्या भावना होत्या, खरोखरच तिथं दादाची माझी भेट झाली. दादांना मी फक्त बघितलं, एकही असा माणूस नव्हता की त्याच्या डोळ्यातनी अश्रू नव्हतं. तिथला तो प्रकार बघितला, एकही मिनिस्टर असा नव्हता की तो गळा पकडून लढत नव्हता. दादा गेल्यामुळं सर्वांचं इतकं मोठं नुकसान झालं. आमचा आधारस्तंभ असलेला दादा आपल्यातून निघून गेला. यांचं दुःख सर्व बारामतीवाल्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला झालं. बंधूंनो, दादाचं मी काम बघ.